नमस्कार मित्रांनो, आज सगळ्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणलं. आज नवीन वर्षानिमित्त मी वेगळाच बेत करणार आहे. वेगळाच म्हणजे आपला रेग्युलर भाजीपाल्यातलाच. त्या दिवशी बायडा काकून त्या आमच्या आत्याच्या मैत्रिणीनं काही शेंगा दिलत्या गवारीच्या. मग काय झालं, आता घरचं शेतातलं म्हणल्यावर ना जरा तोडाय बिडाय उशीर झाला म्हणजे निबार होते तेव्हा, मग ती निबार होते गवारी, म्हणून तिला बघा उकडून घेतली मी आधी. आणि आता बघा हिरवी मिरची टाकून हेच करणार आहे कालवण. का करायचं, मस्त आमच्या चटणीचा व्यवसाय चालू आहे. या बाई घरात खाया चटणी एवढीच करायची ताजी, आर्डरी आले का पाकिंग करायची आणि तकडच देऊन यायची. घरात चटणी आहे का नाही संपली, विचार बी करायचा नाही. मधी महागंदी पाव पाव किलो दोनदा ठुली आणि ह्या बारीनं काहीच ठुली नाही. आता केली का पहिल्यांदा मी माझा हिस्सा काढून घेणार आहे. राव मी इथं आबत्ती आटासानं टिस्टीनं बनवती आणि मला चटणी नाही म्हणून काही चटणी आणली होती, पण पुन्हा हिरवा मिरचू आहे थोडासा, मग तीच टाकून करणार आहे बघा. का आता तेल वत्ती ह्यात मी योगा वतलं बघा तेल, दीड पळी वत्ती घे. लई नाही करायचं, सुकच करायचंय, कारण चपाती हाय त्या चपात्या संग काय पातळ कालवण जरी नसलं तरी चालतंय, टिकू टिकू खाते ती. पर भाकरी बाजरीच्या म्हणलं का असं कुस करायला लागतंयच, म्हणून बघा आता ही करती. त्याला कडलं बघा, आता ह्यात मिरचू टाकते, कारण हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या होत्या. भाजलेला खरडा असला तर नाही त्याला टाकलं तरी चालतं, पण हिरवा मिरचू असलं का ह्यात टाकावं लागतं तेलात बघा, आणि मिरचाट मिरचाट लागतं. बघा ही जरा ह्यात आहे तर खोबरं ही होतं, ह्यात जरा लसूण आहे, ह्यात बी टाकला होता बघा का मी लसूण जिरं मिरचीत, पण ह्यातला बी थोडासा टाकते कूट. मसाला तेलात आधी असा भाजून घेते, तेलातच टाकते. आता ही चिरून वरण टाकावी म्हणलं कोथमीर, चांगलं कुठली बी त्यात, अजून वरण थोडीशी टाकावी म्हणलं, चिरली बारीक. यात टाकते आता गवारीची शेंग चांगली चांगली शिजवून घेतली आहे बघा मी, आता नाही निबा <coughs> लागत.
हलवते आता याला गरा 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 सगळीकडे लागतंय. अजून ह्याला टाकायचं. शिजल्यामुळे जरा शेंगाला कलर वेगळाच आला आहे का नाही? चांगली लागते बरं का ही. माझ्या आईच्या हातची तर लय भारी लागते. आमची आई अशी गवारीची शेंग सुकी करायचं म्हणलं का हिरव्या मिरचीच करायची बघा. चटणीची आमच्या आईनं कधी शेंग केलेली मला तर आठवतच नाही. मीठ टाकते आता. आता काय शिजलेले आहे, जरा वाफ लागली का खाली उतरून ठेवली तरी चालती या. आणि शिजलेली नसली म्हणजे मग जरा टाइम लागतो. अंदाज आपल्या आपल्या ह्यानं जरा कमी पडायचं वाटलं का जरा टाकायचं. हे बाई मगाशी कलर जरा शिळपाटल्यावानीच होता, आता जरा गोडा आला याला कलर बघा. थोडीशी हळद टाकते की म्हणजे कलर चांगला येतोय. चवीला तर लागतंयच, त्या बरोबर दिसाय बी आकर्षित दिसायला लागतंय लेकरासनी. लेकरं दिसल्यावर खाते ती, छान दिसतंय म्हणते ती. लेकरं तर लय चवीची आहे ती, एवढी एवढी आहे ती गाबडी पण. आमची मध्ये मध्ये अंकिता काय म्हणली माहित आहे का तुम्हाला? भाकरीच करत होतो बाजरीच्या व सकाळच्या बी सांजच्या बी. म्हणली मम्मी गव्हाचं पीठ संपलंय का म्हणली. असला लाखातला एक शब्द बोलते ती. थोडासा शेंगदाण्याचा कूट बी टाकते, थोडं थोडं टाकायचं, आपल्याला लई नाही टाकायचा मसाला पण. हे रात्री काय तुम्हाला सांगायचं राहिलं, ते म्हणलं होतं का नाही रातच्याला माझं काय मित्र आलं म्हणजे मी पार्टी करणार, तसंच झालं राव. जेवून आम्ही झोपायला लागलो, बिचारू जेवलं नाही, मला वाटतं कुणकुण होती यांना, आमच्या बरोबर जेवलं नाही तर राहू दे माझ्या भाकरी म्हणलं. मग बघा मी चुलीत बटाट टाकलेली तीच खाल्लं आणि पुन्हा मित्र आल्यावर का ह्याच पेटलेल्या चुली हिथंच केलं आणि बसून समद उडवलं बघा त्यांनी. आणलं तिकडून मित्राने 1 किलो, दोघं चौघ जणी होती आणि तेवढं खाल्लं बघा त्यांनी. आपल्याला काय, मी तसं म्हणाय, मी रात्री थटणी म्हणत होती बघा, आता मी लईन झालं रविवारचं खायचं सोडलंय, सोमवारचं मी पहिल्यापासून खातच नाही, पण रविवारचं बी खायचं सोडलंय कारण आमच्या आत्या होत्या वेळेस खात नव्हत्या. आपला कुलदैवताचा वार आहे रविवार, खरसुंडीच्या सिद्धनाथाचा, त्यामुळे आपण रविवारचं खायचं सोडलं या. मी तर खात नाही बघा रविवारचं. मग मला म्हणत होतं की पुण्यांदा ते त्यांचं मैत्र बी म्हणत होतं खावा खावा, नाही बायानं म्हणलं आपण नाही म्हणजे नाही.
होय बाबा, आता आपण खात होतो, नाही खाल्ले मग एक साजी केगळ्या आपण खातच नव्हतो. आपली शिजली बर का शेंग, हो का? आज आपली लई झटपट रेसिपी झाली वा. आधी मी ह्याला शिजवून घेतली होती त्यामुळे झाली. हो का, लागायला लागली खाली ही चांगलं हलवून हलवूनच गिर व्हायला लागलं ही शेंगाचं. हे असं असं पीस धरायचं यायचं नाही पुन्हा चपाती त्यांना पीस व शेंगाचं आपल्यासाठी पीस. आज नवीन वर्षानिमित्त कोण कोण पुरणपोळी वेळी करा काहीतरी नवीन पदार्थ व. पुरणपोळी आम्हाला नाही करायची व, पुरणपोळी आम्ही गोड अजून पदार्थ केलाच नाही पुरणपोळीचा, कारण डाळ शिजवायची नाही म्हणते ती हरभऱ्याची, म्हणून आम्ही नाही केलं बघा. आता झालंय बघा आपलं अशा पद्धतीनं. आता ही झाकाझाकी करायची, ही असं झाकून ठेवायचं. ही कुठलं बघा मिक्सरच्या भांड्यात आणि एक शेंग गरा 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 फिरून एक मिरची अशीच आपुटच आली बाहेर यातनं. का करायचं त्या मिक्सरच्या पात्याला बी काय एकाएकी फेफरं येतंय कुणांट. आता एवढी शेंग पुरल का नाही कमेंट मध्ये सांगा मला. नाही पुरली तर एखाद्या बटाट्याची आमटी करायची मग. आव लय म्हणजे लय तरा झाले त्या घरात. सुक केलं म्हणजे पाताळच खा वाटतंय, पाताळ केलं म्हणजे खळगुट केलंय टिकून टाकून खाया चवीचं करत नाही ती. मग कसं वागायचं? खरं स्वयंपाक करायचं सोपं वाटत असेल पण ते ठरवायचं लय अवघड आहे. भाकरी चपात्या माणूस पटापटा करून होतोय मोकळं, त्याला उशीर लागतो पण करतय या. ह्याला इतकासा उशीर लागत नाही पण आटाच लय ह्या भाज्या पाल्यासनी. त्यामुळे बघा हे असं बाईला लय टेन्शन असतं घरातल्या. आता सांची भाजी काय करायची म्हणून दुपारपासूनच गोकत बसावा लागतं या. तेव्हा ती सांच्याला भाजी कशाची करायची मग डोक्यात येतंय. मस्त किती जरी असलं ही केल्यावर पोरं खातेली का नाही, ह्यांनी खातेल का? सारखा असा विचार. आणि सकाळच्या भाजीचा सकाळ हातुरणात उठतोय, पारो आरस काढतोय तवरच. आता या अमके अमक्याची भाजी करायची पटापटा, पुन्हा पीठ मळायचं, चपात्या करायच्या. बाईच्या डोक्यात सारखंही राहतं. चला बाई अजून पोरासने शाळेला उशीर होतोय, त्यांचं आवरायचं, त्यांना गण पावडर करायचं, त्यांना आंघोळ्या घालायच्या आणि त्यांना दात घासाय कोलगेट बरस द्यायची. लई या बायांच्या माग, तरी बी बायांचं काम दिसत नाही, दिसत नाही का नाही? आणि म्हणते ती आई तर घरी बसलाय, तुम्हाला का कुठनं कमवून आणायचंय? अजून असं नवरं म्हणते वरण म्हणत्यातच राव, काय करायचं आणि काय नाही. बाईचं जीवनच लय अवघड अवघड म्हणजे ती. आणि तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाई मला कधी सुद्धा टोमण्यातनं बोलल्या नाही त्या, पण ही नवरूबा हे, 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 हे. मला सासू माहित नव्हती, ती ह्या नवऱ्यानं सासू माहित केली असं म्हणायला लागल. सासू होती पण मला आई माहित होती, पण ही नवरा हा हे असलंच केलंच, तसलं केलं नाही, सारखं घरात चालूच आहे या. जाऊ द्या, रोजच आपलं नवरा बायको संसार परपंचा म्हणल्यानंतर रोजचं रडगाणं आणि हे चालत राहणार पिढीनं पिढी आलेलं. हे आपली शेंग कशी झाली तेवढी सांगा कमेंट मध्ये. आता तवा ठेवायचा आणि चपात्या करायच्या, ते बघा चूल चढायला लागली या. आव आणि खायला बी या घास घास. 1 ते 7 जणांना खाल्ला तसं आपण एवढी शेंग जेवढी येचाल तेवढी वाटून खाऊ. बाय.